मॅडमवर प्रेम करणारे सर्व प्रेमीजन, मी शब्दसुमनाने बैजल मॅडमबद्दल सत्काराच्या भावना व्यक्त करू इच्छितो. सुरुवातीला प्रतिमा पूजन झालं, दीपप्रज्वलन झालं. बैजल मॅडम यांचा हा माहेरचा सत्कार आहे असं मला मनापासून वाटतं. आणि दीपप्रज्वलन आणि रेखाताईंचा सत्कार या निमित्तानं फक्त दोन ओळी आपल्यासमोर ठेवतो की दिव्यापासून आपण शिकावं परोपकाराचं लेणं, दिव्यापासून आपण शिकावं परोपकाराचं लेणं, स्वतः जळत राहून इतरांना उजेड देणं, स्वतः जळत राहून इतरांना उजेड देणं. रेखाताईंचं साहित्य विश्वातलं जे योगदान आहे ते योगदान म्हणजे अखिल मराठी विश्वाला ललामभूत असणारं असं योगदान आहे. आणि साहित्यातल्या सर्व प्रांतांमध्ये त्यांनी मुक्त असा संचार केलेला आहे. हा संचार करत असताना अतिशय मनस्वी, चिंतनशील आणि प्रचंड निरीक्षण, चिंतन, मनन याची सांगड घालत त्यांनी मानवी जीवनाचं भावविश्व आपल्यासमोर साकारलेलं आहे. अजूनही त्या अखंड वाचन, चिंतन आणि लेखन यामध्ये दंग असतात. विद्या विनयेन शोभते असं म्हणतात. विद्या ग्रहण करणाऱ्या माणसानं विनयशील असलं पाहिजे, विनम्र असलं पाहिजे. आणि ही विनम्रता, ही विनयशीलता रेखाताईंच्या व्यक्तिमत्वामध्ये ओतप्रोत भरलेली आहे. जालन्यासाठी तर त्या नक्कीच भूषण आहेत, मराठवाड्यासाठी सुद्धा त्या अतिशय गौरवमूर्ती आहेत आणि महाराष्ट्रासाठी आणि मराठी विश्वासाठी तर त्यांचं योगदान कायम चिरकाल स्मरणात राहणार आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांच्या पुढील आयुष्यासाठी दीर्घायु, आरोग्य आणि मनस्वी हार्दिक अभिष्ट चिंतन व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. मला संयोजकांनी संधी दिली त्याबद्दल आभार.
धन्यवाद सर.